प्रचारालाही आलो होतो किशोर आप्पाने हॅट्रिक केल्यानंतर आभार मानायला आलो आहे मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो आपले आभार मानतो खरं म्हणजे खानदेशातल्या माझ्या लाडक्या बहिणी सदैव शिवसेनेच्या पाठीशी उभ्या राहिलेल्या आहेत जवळपास अठ्ठावीस नगरसेवक सर्व जाती पातीचे धर्माचे सर्व लोक एकत्र आहेत हे एकत्र मोठ का बांधली विकासासाठी या पाचोऱ्याला काया पालट करण्यासाठी या पाचोऱ्याचा विकास करण्यासाठी आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलोय दोन तारखेला बटन दाबून आपल्या लाडकी बहीण सुनीता ताई आणि त्यांची टीम यांना विजयी करायचं आहे ही विनंती आपल्याला करतो आणि मला विश्वास आहे की एवढे चित्र स्पष्ट आहे उतरले गोरा घरात गेले तर समोरच्या सगळ्यांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही लाडक्या बहिणींच्या आणि लाडक्या भावांच्या आशीर्वाद धनुष्यबानाच्या पाठीशी आहेत पाठीशी आहेत आणि म्हणूनच तर तीन वेळा तुम्ही निवडून दिले तीन वेळा निवडून दिलय किशोर अप्पानी अनुभव इथे सांगितले पण मी सांगतो किशोरप्पा आणि म्हणून किशोरप्पा को अकेला मत समजना दुश्मनो पे करेंगे मात तुमारे पीचे एक एकनाथ डरता क्यों है आणि विरोधकांना एवढंच सांग तुम्ही जनता आहे ही जनता जनार्दन ठरवत असते कुणाला वर काढायचं आणि कुणाचा करेक्ट कार्यक्रम करायचा तो करेक्ट कार्यक्रमामध्ये माझा मास्टरही आहे मी डॉक्टर नसलो तरी ऑपरेशन करतो चांगलं सोबत सोबत होता दोन हजार ला या राज्यात बाळासाहेबांना पसंत नव्हतं ते घडलं बाळासाहेबांचे विचार पायदळी तुडवले आणि त्यावेळेस हा एकनाथ शिंदे हा कार्यकर्ता सत्तेवरून सत्ता सोडली सत्ता व सत्तेवर पाणी सोडलं आणि या महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या माता भगिनींच्या भावांच्या शेतकऱ्यांच्या मनातलं सरकार या महाराष्ट्रामध्ये आपण स्थापन केलं तो काळही आपण पाहिलाय तो प्रसंगही आपण पाहिलाय या महाराष्ट्राने नाही देशाने नाही जगातल्या अनेक देशांनी पाहिला या राज्यात बाळासाहेबांच्या विचारांच्या विरोधात जे गेले त्यांचा टांगा पलटी घोडे फरा लोकांच्या मनातलं सरकार आणलं अडीच वर्ष हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता अडीच वर्ष पायाला भिंगरी लावून हा एकनाथ शिंदे फिरला मला वाटतं त्या काळात मी अडीच तास झोपलो असेल की नाही माहीत नाही लोक म्हणायचे तुम्ही झोपता कधी जेवता कधी मी म्हणायच तुम्ही झोपा काढायला नाही आलोय लोकांच्या विरोधकांच्या झोपा उडवायला आलोय आणि म्हणून अडीच वर्षामध्ये या राज्यामध्ये या राज्याला पुढं नेलं आणि या राज्यात मगाशी आपण तू गुंतवणूक आणली उद्योग आणले तो मग किशोर आप्पा म्हणाले अडीचशे हेक्टर जमीन दिली आहे पण एम मंजूर केली पण उद्योग नाही जरा उदय सामान आपले मंत्री जरा आहेत का लाईनवर जरा बघा लावा त्यांना अरे बघा लागला हॅलो आता मी किशोर आप्पाच्या इथं पाचोऱ्याला आहे त्यांनी मग अशी भाषणात सांगितलं अडीचशे हेक्टर जमीन एम आय डी सी ला दिली एम आय डी सी अडीचशे हेक्टरची अडीचशे हेक्टरची एम आय डी सी आहे, आहे। पण एकही उद्योग नाही आता इथं रोजगारांना तरुण आहेत बेरोजगार आहेत तर हे आपल्याला इथं उद्योग कधी पाठवणार सर आपण मुख्यमंत्री असताना आपल्या आदेशाप्रमाणे इथे एमआयडीसी आपण जाहीर केली त्याचं सुरुवात पण तुम्ही केली होती त्याच्या लेआउटला आता साहेब मान्यता मिळालेली आहे एक महिन्याच्या आत बोर्डामध्ये मंजुरी मिळून त्या जागेचं वाटप देखील सुरू होईल आणि जागेचं वाटप सुरू झाल्यानंतर साहेब आपण तिथे उद्योग आणू शकतो ठीक आहे ठीक आहे धन्यवाद किशोर अप्पा किशोर अप्पाला एकदा का फक्त त्याच्या कानात बोला म्हणजे त्याला समजेल बरोबर नो रीजन ऑन द स्पॉट माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अनेक लोकांनी अडथळे आणले म्हणाले चुनावी जुमलाय निवडणुकीत असा घोषणा करतात पण घोषणा करणारा हा तुमचा भाऊ एकनाथ शिंदे होता लिहिलेला शब्द पाळणारा मुख्यमंत्री होता म्हणून योजना सुरू झाली आणि आपल्याला सांगतो कोणीही मायिका लाल आला तरी लाडकी कधी स्वतःच्या पाया उभं राहण्यासाठी स्वतःचा रोजगार स्वतःचा व्यवसाय उभा करण्यासाठी देखील आपण योजना अनेक योजना केल्या एक लाडकी लखपती केली एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत दिली मुलींना उच्च शिक्षण मफत केला आणि एक मोठा निर्णय आपण केला आतापर्यंत आपल्या समोर वडिलांच नाव लिहायचं लिहिलं जायचं आता आईच नाव देखील लिहिण्याचा निर्णय आपण घेतला या मातृत्वाला आपण श्रद्धास्थानी आणण्याचं काम केलं माता सुरक्षित तर तपासणीमध्ये आलं पण त्याची सुरुवात होती त्या आजाराची आजार, आजार बळावला नव्हता आणि त्या लोकांना बरं करण्याचं काम आपल्या आरोग्य विभागाने केलं त्याचं पुण्य देखील माझ्या पदरी पडलं मी नशीबवान समजतो की अशा प्रकारची योजना मला करता आली एक दुःखद घटनाही घडली एका मुलीने आत्महत्या केली या तुमच्या एकनाथ शिंदेने साडेबारा वाजता एक वाजता रात्री टीव्हीवर बातमी वाच पाहिली मनाला वेदना झाल्या मनाला यातना झाल्या का आत्महत्या केली ते इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होती पन्नास टक्के फी सरकार भरत होत पन्नास टक्के पालकांनी भरायची होती तिला वाटलं वडील माझी फी भरू शकत नाही आत्महत्या करतील म्हणून तिने स्वतः आत्महत्या केली अतिशय दुर्दैवी घटना घडली मी मनात विचार केला आपण म्हणतो सर्वसामान्यांच सरकार गोर गरिबांचं सरकार माता भगिनींचं सरकार शेतकऱ्यांचं सरकार आणि आपल्या सरकारमध्ये एक मुलगी आत्महत्या करते या सत्ता आणि सरकारचा उपयोग का त्याच रात्री ठरवलं उच्च शिक्षण घेण्यासाठी पन्नास टक्केच्या ऐवजी शंभर टक्के फी मध्ये सवलत देण्याचा निर्णय घेतला हे सर्वसामान्यांचं सरकार आहे हे काम आहे सरकार आणि म्हणून लाडकी बहीण योजना सांगितलं मी तुम्हाला मी देखील एक सर्व सामान्य कुटुंबातून आलोय एक शेतकरी कुटुंबातून आलोय या एकनाथ शिंदेने गरिबी बघितली आहे माझ्या आईची पत्नीची तकमग बघितली आहे त्याच्या डोळ्यातल्या असू पाहिले ठर चालवताना काटकसर कशी करावी ते पाहिलंय मुख्यमंत्री झाल्या झाल्या ते दिवस मी आठवले आणि मी म्हणालो की आपल्या माता भगिनींसाठी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे आणि त्याच्यातूनच लाडक्या बहिणीचा जन्म झाला आणि ती आता सुरू झाली का करू नये या तिजोरीवर शेतकऱ्यांचा अधिकार माझ्या लाडक्या बहिणींचा लाडक्या भाऊंचा अधिकार आम्ही निमित्त मात्र आहोत मला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय दिलं हे बघणारा एकनाथ शिंदे हे पाहणार एकनाथ शिंदे किती मी प्रॉपर्टी कमवली किती संपत्ती कमवली किती पैसा कमवला यापेक्षा किती माणसं कमवली किती माणसांचं प्रेम कमवलं हे माझ्यासाठी महत्वाचं आणि <laughs> म्हणून शिवसेना हा पक्ष संघटना कुणाही मालक नोकराचा नाही हा पक्ष कार्यकर्त्यांचा आहे कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारा पक्ष आहे आणि म्हणूनच किशोर आप्पा सारखे कार्यकर्ते मला आवडता मी त्यांच्यावर प्रेम करतो त्यांच्या पाठीशी उभा राहतो आणि म्हणून मी तुम्हाला एवढाच विनंती करतो की हे अठ्ठावीस पैकी अठ्ठावीस नगरसेवक निवडून आले पाहिजे किशोर आपा मला काय सांगितलं तुम्ही कुठले ते पाणी पुरवठा दे। पाणी पुरवठा योजना अरे पाणी देणं जबाबदारी तुम्हाला मी मुख्यमंत्री असताना किती निधी दिला मला सांगा मी थकलो पण तुम्ही थकले नाही निधी घेऊन थकलो आपण थकले हा जेव्हा जेव्हा पत्र घेऊन यायचा तेव्हा तेव्हा मी त्याच्या पत्रावर सही करून ताबडतो फॉरवर्ड करायचो प्रक्रिया सुरू काम सुरू झालंय सर साहेब आचारसंहिता विधानसभेच्या आचारसंहिता लागायच्या एक तास आधी तुम्ही पाच करोड रुपयाचं वारकरी भवन दिलंय मला आचार किती हुशार आहे बघा आचारसंहिता लागायच्या आधी एक दिवस अगोदर एक तास आधी एक तास अगोदर आला आणि वारकरी भवनाला पाच कोटी घेऊन अरे पैसे तुमचेच आहेत हे माझ्या शेतकऱ्यांचे वारकऱ्यांचे कष्टकऱ्यांचे माझ्या लाडक्या बहिणींची आहे ही तिजोरी तुमची आहे आम्ही फक्त रखवालदार आहोत आम्ही सेवक आहोत तुम्ही मालक आहात आम्ही सेवक आहोत तुम्ही मालक आहात जेव्हा आम्ही स्वतःला मालक समजू ना तेव्हा हे जनता जनार्दन तुम्हाला घरी पाठवल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचं काम या ठिकाणी आपण करतो सत्ता जनतेसाठी राबवायची असते शासन जनतेसाठी राबवायचं असत शासन आपल्या दारी हा उपक्रम आपण सुरू केला का लाभार्थी नव्हते पहिले लाभ नव्हते योजना नव्हत्या होत्या पण शासन दरबारी चक्र मारून खेटे मारून अरे बाबा नको ती योजना म्हणून सोडून द्यायची या एकनाथ शिंदेने शासन आपल्या दारीचा उपक्रम सुरू केला जागेवर ट्रॅक्टर टिलर पॉवर टिलर महिलांच्या योजना अमक्या योजना शेतकऱ्यांचे युवकांच्या यो, योजना जागेवर दिले आपण चार कोटी लोकांना त्याचा फायदा झाला कलेक्टर तहसीलदार बीडीओ सगळे कामाला लागले त्यांच्यात ओढ लागली कुणाचे लाभार्थी जास्ती आहे स्पर्धा लावली हे सरकारचं काम असत बाळासाहेब म्हणायचे लोकांच्या दारात जावा कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो ते काम तुमच्या एकनाथ शिंदेने केलं ते काम तुमच्या एकनाथ शिंदे त्यावेळेस व्यासपीठावर मगाशी मी ते तिथं उदाहरण दिलं व्यासपीठावर एक मुस्लिम मुलगी आली तिच्या हातात एक छोट बाळ होत छोट बाळ होत मी तिला विचार मला वाटलं काय ते काम असेल मुख्यमंत्र्याकडे आली आहे મેં મનેલા કાય તો મનાલી ઇસકા નામ દુઆ હે દુઆ હે ક્યા હુઆ કુછ પ્રોબ્લેમ હે બોલે ને ઇસકા નામ દુઆ હે મલામગ મિજાલ કાય જો કે મનાલી આપને 3 લાખ રૂપયા મુખ્યમંત્રી સહાયતા निधि મેસે دیے ઇસલિયે ઇસકા ઓપરેશન હો ગયા ઇસકી જાન બચ ગઈ ઇસલિયે મેને ઇસકા નામ દુઆ રખ દિયા साडे कोटी रुपये अडीच वर्षात एकनाथ शिंदेने मुख्यमंत्री सहायता निधी मधून दिले हजारो हजारो लोकांचे प्राण वाचवले ही आपली जबाबदारी आहे अगोदरच्या सरकारने किती दिले होते अडीच वर्षात तीस का चाळीस कोटी रुपये हे पैसे लोकांचे होते माझ्याकडे आला रे आला की मी लगेच पेन काढायचो सही करायचो कुठं तरी हॉस्पिटल मध्ये हा पेशंट असेल त्याला या पैशाची गरज आहे गर्दीमध्ये पण पत्र घेऊन यायचं मी म्हणायचो अरे बाबा काय खाली पकडायला तर पाहिजे का नाही गाडीत बसू दे मला तो लगेच काय व्हायचा कोणवा व्हायचा पाठ माझ्याकडे करायचा आणि पाठीवर ठेवा म्हणायला पत्र आणि सही करा जगाच्या पाठीवर पाठीवर सही करणारा मुख्यमंत्री कोणी पाहिला नसेल तो मी एकनाथ शिंदे सगळं केलं जिथं जात होतो तिथून लोक भेटत होते एक जुना शोले मधला डायलॉग मला आठवतो आसराणीचा आधे इधर जाओ आधे उधर जाओ बाकी मेरे पीछे आओ पण आता काही लोकांची अवस्था आहे पिचे बघितल्यानंतर काय नाही पण माझ्या मागे बघा किती लोक आहेत समोर पण खडा होता लाईन लग जाती है। काम आहे काम आणि म्हणून किशोर काळजी करू नका मी जे बोलतो ते करतो आणि आता जे जे बोललेलो आहे तुम्हाला नगर विकास मा खाता माझ्याकडे आहे सीचं तर बघितलं ना आता उद्योग मंत्र्यांनी एवढ्या लोकांच्या समोर सांगितलं आता त्यांची जबाबदारीच झालेली आहे त्याच्यामधून त्यांची सुटका नाही उद्योग आल्याशिवाय राहणार नाही हा शब्द मी तुम्हाला देतो आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो बाकी मी काही जास्त सांगत नाही तुम्हाला जे जे निधी लागणार आहे सुनीता ताई इथे आपल्या अगोदरचे पण नगराध्यक्ष बसलेले आहेत तुमच्या पाठीशी किशोर आहे किशोर आप्पाच्या पाठीशी तुम्ही उभे राहिलात म्हणून किशोर आप्पाने एवढं काम केलं लड़किया बहिनी चमाके तुम्हें सगे उबेरा बोलता ना बाला साहब का सच्चा सैनिक किसी से नहीं डरता एक ना शिंदे है जो बोलता वही करता जो बोलता हुआ अरे येत्या दोन तारखेला सकाळी उठून आपण पहिलं मतदान करा आपल्या नातेवाईकांना सगळ्या सोयऱ्यांना सगळ्यांना सांगा जिथ जिथं धनुष्य बाण आहे बडगाव मध्ये पाचोऱ्या इतर ठिकाणी त्या सगळ्यांना सांगायचं या वेळेस लाडक्या बहिणींचा भाऊ एकनाथ शिंदेची नम्र विनंती आहे तुम्ही जे जे सांगितलं ते मी केलं जे जे सांगाल ते मी करणार आणि ज्या योजना सुरू आहेत त्या कायम सुरू ठेवण्याचं काम मी करणार पण माझी एकच विनंती आहे तुम्ही तर करायचं मत पण तुमचे जे जे काही संपर्कात लोक का आहेत त्यांना सांगायचं यावेळी बाकी काही नाही यावेळेस फक्त धनुष्यबाण धनुष्य बाण धनुष्य बा आणि धनुष्यबाण ही आपली शान आहे धनुष्यबान आपला अभिमान आहे आणि धनुष्यबाणाला मत म्हणजे विकासाला मत धनुष्यबाणाला मत म्हणजे किशोर अप्पाला मत आणि धनुष्यबाणाला मत म्हणजे लाडक्या बहिणीला मत धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र